नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव, आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात.
आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7850 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक 534 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8100 रुपये क्विंटल. धारणी कापूस AKH4 long staple, आवक 325 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6400 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 long staple, आवक 860 क्विंटलची, कमीत कमी दर 7850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 183 क्विंटलची, कमीत कमी दर 7789 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7899 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 872 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8260 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8150 रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल, आवक 405 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8100 रुपये क्विंटल. मांडळ कापूस लोकल, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 7550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8100 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 8110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8350 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8355 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक 114 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8050 रुपये क्विंटल. पाथर्डी कापूस नंबर 1 आवक 165 क्विंटलची कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. तरी होते 17 जानेवारी 2026 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.